तुळशी माळ घालण्याचे नियम. तुळशीची माळ घालण्यापूर्वी गंगाजलाने ती धुवून घ्यावी आणि कोरडे झाल्यावर ती परिधान करावी. तुळशीची माळ घातलेल्या व्यक्तीने सात्विक अन्न खावे. याचा अर्थ असा की अन्नात लसूण, कांदा, मांस आणि मासे इत्यादींचे सेवन करू नये. कोणत्याही परिस्थितीत तुळशीची माळ शरीरापासून विभक्त होऊ देऊ नये. जरी तुळशीची नेहमीच शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असते, तरी ती घालण्याआधी ती गंगाजलाने शुद्ध धुवून शुद्ध धुवून आपल्या गळ्यात घालावी. तुळशीची माळ गळ्यात घातल्याने कुंडलीत बुध आणि गुरु हे दोन्ही ग्रह बलवान होतात. तुळशीच्या माळेमुळे भगवान विष्णू, Laxmi देवी आणि कृष्णाचा सतत आशीर्वाद मिळतो. तुळशीच्या माळेवर जप करण्याचे नियम. गळ्यात घालणारी आणि जपाची दोन्ही माळा वेगळ्या ठेवाव्यात. जप केल्यानंतर तुळशीची माळ कपड्यात गुंडाळून ठेवावी. एकाच माळेने जप करावा आणि त्या माळेने दुसरा कोणी जप करू नये. तुळशीच्या माळेत कमीत कमी सत्तावीस आणि जास्तीत जास्त एकशे आठ मणी असावेत. तुळशीच्या माळेचे दोन प्रकार आहेत. एक श्यामा आणि दुसरी रामा तुळशी. या दोघांपासून तुळशीची माळ तयार केली जाते. श्यामा तुळशीची माळ धारण केल्याने माणसाला मानसिक शांती आणि मनात सकारात्मक ऊर्जेची भावना येते. श्यामा तुळशीच्या माळेमुळे आर्थिक लाभासोबतच देवाची कृपा प्राप्त होते. त्याचवेळी राम तुळशीची जपमाळ देखील व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक आणि आत्मविश्वास वाढवते. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाचे भक्त तुळशीची माळ घालतात. ही माळ परिधान केल्याने तुमचे मन शांत आणि आत्मा शुद्ध होते. ही माळ परिधान केल्याने रोगापासून मुक्तता मिळते. तुळशी माळा महत्त्वाची मानली जाते. ही माळ घालून बुध आणि गुरु ग्रह मजबूत होतात. तुळशीची माळ परिधान केल्यास कोणत्याही वास्तूतील दोष दूर होतात. विष्णू भक्तांसाठी तुळशीची माळ महत्त्वाची का आहे? कथेनुसार तुळशीला वरदान आहे की भगवान विष्णू केवळ तुळशीची पाने अर्पण केले केलेले नैवेद्यच स्वीकारतात. तशाच प्रकारे ते तुळशीची माळ धारण करतात. भगवान विष्णू त्या व्यक्तीला त्यांच्या आश्रयामध्ये घेतात. तुळशीची माळ घातल्याने माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. तुळशीची माळ कशी ओळखावे? तुळशीची योग्य माळ ओळखण्यासाठी अर्ध्या तासासाठी ही माळ पाण्यात ठेवा. जर त्याचा रंग सुटला तर समजून घ्या की एक बनावट माळ आहे.